भारतीय महिला क्रिकेट संघाने अलीकडे इंग्लंडविरुद्ध झालेल्या T20 सामन्यात मोठा विजय मिळवला आहे. या सामन्यात भारताने इंग्लंडचा तब्बल 97 धावांनी पराभव केला आणि या विजयामध्ये सर्वात मोठा वाटा होता सलामीवीर स्मृती मंधानाचा. स्मृतीने जबरदस्त फलंदाजी करत मैदान गाजवलं. सुरुवातीपासून आत्मविश्वासाने खेळ करत तिने इंग्लंडच्या गोलंदाजांवर दडपण निर्माण केलं. तिच्या खेळामुळे भारताचा डाव मजबूत झाला. इतर फलंदाजांनीही चांगली साथ दिली आणि भारताचा स्कोअर 150च्या पुढे गेला. भारताने प्रथम फलंदाजी करत मजबूत धावसंख्या उभारली आणि सामना आपल्या बाजूने झुकवला. संपूर्ण इंग्लंड संघ 100 धावांआधीच गुडूप झाला आणि भारताने 97 धावांनी सामना जिंकला. हा विजय फक्त एका सामन्याचा नाही, तर भारतीय महिला क्रिकेट संघाच्या सशक्ततेचा दाखला आहे. स्मृती मंधानाचा संयमी, शिस्तबद्ध आणि प्रभावी फलंदाजी ही टीम इंडियाच्या विजयाची गुरुकिल्ली ठरली. श्री चरणारीसारख्या तरुण गोलंदाजांनीही आपल्या चेंडूच्या ताकदीने इंग्लंडला चित्तपट केलं. या सामन्याने महिला क्रिकेटमधील एक वेगळंच उंची गाठली आहे. भारताने केवळ सामना जिंकलेला नाही, तर आत्मविश्वास, आक्रमकता आणि एकजुटीचं दर्शन घडवलं आहे. पुढे होणाऱ्या मालिकांसाठी आणि विश्वचषकाच्या पार्श्वभूमीवर या विजयाचं महत्त्व खूप मोठं आहे. महिला क्रिकेट आता बाजूला राहिले नाही, तर हे मुख्य प्रवाहात ठाम उभं राहतंय, हे अशा सामन्यातून स्पष्ट होतंय. भारतीय महिला संघाला या कामगिरीबद्दल मनापासून सलाम आणि पुढील वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा.